बुलढाणा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अभि आमुचा लाईव्ह कॉन्सर्ट शोमध्ये संजय गायकवाड यांनी गाण्यावर ठेका धरला होता. तर विधानसभेत महायुतीला विजय मिळाला तसाच विजय आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील मिळेल असा विश्वास एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. संदेश भूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती धुळे आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा चोपड्यात दाखल झाली आहे. भिवंडी शहरातील नायगाव परिसरामध्ये भुसार कंपाऊंड येथील यंत्रमाग कारखान्याला आग लागली असून या आगीमध्ये यंत्रमाग कारखान्यातील कपडा जळून खाक झालाय. अजिंक्य राणा पाटील यांच्या टीकेला विधानसभेच्या निमित्ताने बैलगाडी खाली नेमकं कुत्रं आहे की वाघ आहे हे सांगायची संधी मला मिळाली असं प्रतिउत्तर उमेश पाटील यांनी दिलंय. नांदेडमध्ये इतवार हद्दीत चौतीस गोवंश पकडले गेले असून तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर अवैध धंद्याविरुद्ध धाडसत्र अद्याप सुरूच आहे. बीडमधील गेवराई पंचायत समिती कार्यालयातील जुन्या इमारतीला भीषण आग लागली असून या आगीत जुने दस्तऐवज जळून खाक झालेत. राज्यात एक कोटी एकावन्न लाख सदस्य जोडणीचं अभियान सुरू असून आज पुण्यात कार्यशाळा पार पडली अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. जीबीएस हा रोग कुठल्याही जंतूपासून किंवा बॅक्टेरिया आणि व्हायरसपासून होत नाही असा दावा डॉक्टर अविनाश भोंडवे यांनी केलाय. अमरावती कृषी विभागाच्या परिसरात असलेल्या प्रशिक्षण हॉलला आग लागली असून जुने कागदपत्रे, फर्निचर आणि निकृष्ट कॉटन बॅग जळून खाक झाल्याची माहिती मिळते. नाशिक रायगड पालकमंत्री पदावर आमची चर्चा सुरू आहे आणि याचा प्रश्न लवकरच सुटेल अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीत न लढता स्वबळावर लढवणे असे म्हणणाऱ्या नेत्यांची वक्तव्य म्हणजे अपरिपक्वपणाचं लक्षण आहे असा टोला चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. नागपूर जिल्ह्यातल्या कळमेश्वर तालुक्यातील एशियन फायर वर्क्स या फटाके तयार करणाऱ्या कंपनीत स्फोट झाल्याने दोन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालाय. धुळे शहरात जीबीएसचा पहिला रुग्ण आढळला असून त्याच्यावर हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी संबंधित रुग्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली आहे. धस आणि मुंडेंच्या भेटी घडवून बीड प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप सचिन सावंत यांनी केलाय. धुळे तालुक्यातील लोणखेडी येथे कांदा चाळीला भीषण आग लागली असून या आगीत लाखो रुपयांचा कांदा जळून खाक झालाय. आयजीएम रुग्णालयाची प्रकृती सुधारली असून वर्षभरात सव्वा दोन लाख रुग्णांनी येथे उपचार घेतलाय अशी माहिती अजित पवार यांनी दिली.
सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत. त्यांनी बीडमध्ये आंदोलन चालू केलं. एका कोणाला वाचा फुटेल आणि खरे आरोपी आकाचा आका हे शब्द भारतीय जनता पार्टीने आणलेत, आम्ही आणले नाही, असं वक्तव्य संजय राऊत यांनी केलंय. जिल्हा नियोजनाचा विकास निधी असो किंवा थेट सरकारचा निधी असो, हा विकास निधी महायुतीचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या गावात प्राधान्याने जाईल, असं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलंय.